हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज खेकड्याचा रस्सा बनवणार आहे. तर हे बघा खेकडे आहेत आपले, आता त्याला मोडायचे आहे. आता मिस्टरांनी मोडा घेतलेले आहे. तर हे बघा आम्ही गावावरून घेऊन आलेलो आहेत. मोडू नका. हे बघा कसे व्यवस्थित असं.
फोटो घे.
हे बघा केवढे मोठे मोठे आहेत चिंबोऱ्या, त्यांना चिंबोऱ्या बोलतात आणि व्हाईट असतात ते. खेकडे मोडून झालेले आहेत. तर हे बघा आता आपल्याला मस्त की झणझणीत भरीत रस्सा करायचा आहे त्याचा, लाल तांबडा. साफ करतायत आता ते. हे बघा व्यवस्थित असे, कारण मला भीती वाटते म्हणून ते करतायत ते. हे बघा साफ करून झालेले आहेत. तर चला आता तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवणार आहे मी. चला तर हे बघा खेकडे आता मी मोडून घेतलेले आहेत. तर हे बघा हे आंगडे आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकलेले आहेत, कारण खेकड्याचा रस्सा आहे ना हे होतो, फाटतो, म्हणून त्यासाठी मी तांदूळ घेतलेले आहेत थोडेसे. आणि हे बघा इकडे सर्व अलग अलग करून घेतलेले आहेत. आता मला भरीत खेकड्याचा रस्सा करायचा आहे, तर बेसन घेतलेला आहे. तर चला आता आपण मिक्सरला लावून घेऊया. तर हे बघा मी मिक्सरला लावून घेत आहे. तर हे बघा आंगड्या वाटून घेतलेले आहेत. तर हे बघा असं बारीक करून घ्यायचे आहेत आणि ह्याचा पाणी आपण आता करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचे आहेत ह्या आंगड्या. मी मसाला वाटून घेतलेला आहे, कांदा हे बघा. तर चला आता आपण ह्याचा पाणी गाळून घेऊया व्यवस्थित, कारण ह्याच्या आंगड्यांचा कच असतं. ते हे बघा कसे आहेत.
पाणी आंगड्या वगैरे झालेले आहेत. आता आपण व्यवस्थित केलेलं आहे सर्व. तर हे बघा, मी आता खेकड्याची ही कपची आहे ते अलग करून घेतलेली आहे, कारण आपल्याला भरीत खेकड्याचा कालवण करायचं आहे. तर हे बघा, त्याचे पेंदू वगैरे अलग करून घेतलेले आहेत. जाडे आंगडे आहेत ते पण मी घेतलेले आहेत आपल्याला रस्स्यामध्ये टाकायला. तर चला, हे बघा, एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आहे एक चमचा. एक चमचा आपण वाटण केलं आहे तो मसाला घ्यायचा आहे. आणि आपले लागणारे मसाले आहेत एक एक चमचा घ्यायचे आहेत. लाल मिरची पावडर घ्यायची आहे, हळद घ्यायची आहे. तर चला, लाल मिरची पावडर घेतलेली आहे कलरची. एक चमचा आपण लाल तिखट मिरची पावडर घेऊया. एक चमचा हळद घेऊया. एक चमचा आपण मसाला घेऊया वाटलेला आहे तो. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आहे. तर चला, आता आपण ह्या मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला ह्या कपच्यांमध्ये आपल्याला भरायचे आहे. बेसनचा आपण व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे पीठ. बघा, असं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ घेतलेलं आहे आपल्याला. असं मळून घेऊया व्यवस्थित, सर्व मिक्स करून घ्यायचे. चला तर आता आपल्याला एक कपची भरून घ्यायची आहे. तर हे बघा, व्यवस्थित अशी आतमध्ये आपल्याला अशी व्यवस्थित अशी सगळी सर्वीकडून सही करून घ्यायचे आहे. चला तर हे बघा, अशा सर्व ह्या कपच्या आपल्याला अशा भरून घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा. हे बघा, छानपैकी हे बघा अशा दोन्ही साईडून आतमध्ये गेलं पाहिजे. आपल्याला रस्सा बनवायचा आहे तर मी लसूण घेतलेली आहे. चला हे बघा आपली कपची भरून झालेली आहे. तर आता मी रश्श्यासाठी तयारी करत आहे. तर हे बघा लसूण घेतलेली आहे आपण 2-3, 3-4 पाकळ्या. आणि आता आपण चला आपला पातेला गरम झालेला आहे, तर चला 2 पळी तेल टाकूया आपण. आपल्याला भरीत खेकड्याचा कालवण बनवायचा आहे. तर हे बघा चला तर लसूण आता आपण त्याच्यामध्ये केलेली आहे. आता ती लाल करून घ्यायची आहे. एक चमचा हळद टाकूया आपण, एक चमचे मसाला, एक चमचे कलरचा मसाला. तर चला हे बघा आता आपण पाणी घेतलेलं आहे. तर रस्सा ह्या करून खेकड्याचा वाटून घेतलेला आंगड्या त्याचा. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये बोललो ना मी प्लास्टिकच्या काहीच आता ठेवत नाही. चला फ्रीज नंतर साफ करणार आहे. पाणी घ्या, पाण्याला भरपूर लागतं. तर चला आता आपल्याला एक चमची मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये वाटलेला. चला आता आपल्याला हे बघा मी पेंदू साईडला काढून घेतलेले होते, ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत. आणि आपण कपची भरून घेतलेली आहे ती आपल्या रश्श्याला उकली आल्यावरती त्याच्यामध्ये सोडायचे आहे.
आता नंतर काय एक शब्द बोलते.
चला तर ही बघा उकली आलेली आहे रश्श्याला, मस्तपैकी झणझणीत उकलत आहे. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला भरलेली कपची सोडायची आहे. एका ठिकाणी नाही सोडायची, अलग अलग सोडायची आहेत आपल्याला.
तर आता छानपैकी असं शिजून द्यायचं आहे त्याला व्यवस्थित अशी. तर चला, माझी रेसिपी आवडली असली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. कुठून बघताय ते पण सांगा, कुठल्या गावातून, राज्यातून. आणि नक्की सांगा माझा भरीत रस्सा खेकड्याचा कसा झालेला आहे तो. चला ना, मीठ टाकूया चवीनुसार.
थांब हो.
सर्वांना, आम्ही आलेलो आहे कोकणवरून आता सकाळी. असं असं दाखव, असं दाखव खेकड्याचं. आता हॅप्पी दिवाळी सर्वांना, जय सद्गुरू.